तीन चार दिवस झालं उडीद काढायचा आहे म्हणून सुट्टी घेऊन बसलेले आमचे चौधरी साहेब आज वैतागून गेले शेळ्या राखायला. काय करणार, सकाळपासून पावसाची भुरभुर चालू होती. असल्या भुरभुरीमध्ये उडीद कसा काढायचा? मग झाला कामाचा घोटाळा. एक दिवस काम होतंय शेतातलं, एक दिवस घरी बसतोय. तर बघा ना, एक दीड वाजेपर्यंत पाऊस चालू होता आणि आता अचानकच तीन साडेतीनच्या दरम्यान एवढं स्वच्छ आभाळ झालेलं आहे आणि छान असं ऊन पडलेलं आहे. आणि पाऊस येऊन गेला ना की असं तो मातीचा दरवळणारा सुगंध आणि ही हसणारी झाडं, असं वाटतं यांच्याकडे बघतच राहावं, इथून हालूच नाही. खूप छान वाटतंय वातावरण. आता काय करणार, शेतातलं काम झालंय झाल्याशिवाय तर परत कामाला जाता येणार नाही चौधरी साहेबांना, एकटी किती करणार ना. आणि हे दिवस असे असतात की ह्या टायमाला मजूर पण भेटत नाहीत, सगळ्यांना आपली आपली कामं असतात. कारण पावसाळ्याचे दिवस असतात, माणसाला आपलं शेत रिकामं करून घ्यायचं पडलेलं असतं. पुढच्या पिकासाठी मोकळं झालं पाहिजे ना शेत, परत दुसऱ्यांदा मशागत करता आली पाहिजे. तर असो, कामाचा तर घोटाळा झालेलाच आहे. वैतागून आमचे साहेब गेले शेळ्या राखायला आज. म्हणजे जसं शेळ्या घरी आणल्यात ना, आज पहिल्यांदा गेलेत राखायला शेळ्या घेऊन. तर मी सकाळपासून लोळतच होती बरं का, आज फुल आराम केला. आणि आता उठून म्हटलं चला गुरांना वैरण काडी करते. तर असंच चालू आहे रुटीन. आणि कोंबड्यांना गायांना बघताना मजा येते बरं का. झालं यांचं टायमिंग, आले शेळ्या घेऊन. <laughs> कधी राखत नाहीत शेळ्या, त्यांना नाही आवडत असं शेळ्या राखत बसायला. आमच्याच इथं नेले असतील पडकात, पण कधीच गेले नव्हते शेळ्या राखायला, आज पहिल्यांदा घेऊन गेलेत.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आजचा ब्लॉग आपला चार वाजता स्टार्ट होतोय. तर चार वाजता व्हिडिओ स्टार्ट होण्याचं कारण असं की आज सकाळी जरा भुरभुर चालू होती पावसाची, आणि भुरभुर म्हणजे दुपारपर्यंत चालू होता पाऊस. आणि सकाळपासून जरा ढगाळ वातावरण होतं, काल थोडी झिमझिम झाली होती. मग म्हणलं शेतात जरा उशिरा जाऊया, पण उशिरा जाऊया म्हणत म्हणत एक वाजेपर्यंत वाट बघितली आम्ही, आता तरी वापसा येईल, थोडं ऊन पडेल कडक. पण तसं काही झालं नाही, उलट दुपारी परत पाऊस आला. आणि त्याचं झालं असं, चौधरी साहेबांनी सुट्टी काढलेली आहे दोन चार दिवस उडीद काढायसाठी, आणि चौधरी साहेब कामाला गेले नव्हते. तर पाऊस आल्यानंतर मग मी <laughs> ससे कोणताना वगैरे भिजली थोडा वेळ, मग मी आपली घरात जाऊन मुस्कटून बसली. आणि चौधरी साहेब बोलले मग मी तरी आता शेळ्या तरी राखून येतो, आणि अण्णा देवळात जाऊन बसले होते. तर अशीच पांगापांगी झाली घरातल्या माणसांची. आता मी चार वाजता उठली आणि वैरण केली गायांना. चौधरी साहेब आताच शेळ्या घेऊन आले, आता संध्याकाळची वैरण आणायला गेले चौधरी साहेब गाडी घेऊन. तर आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आज गणेश चतुर्थीच्या गणेश चतुर्थी आहे आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज जरा स्पेशल मेनू बनवायचा चाललंय माझा. तर माझं चाललंय विचार घावणे बनवावेत. घावणे घावणे बनवू की दिरडे बनवू काय समजत नाही. एक पण म्हणते दिरडे बनवावेत. तुम्ही कधी बघितलेत का ज्वारीच्या पिठाचे दिरडे? तर आमच्याकडं दिरडे बनवले जातात, गुळवणी बनवली जाते आणि दिरड्याबरोबर खायला सुका बटाटा आणि खूप ओल्या नारळाची चटणी असं काहीतरी बनवावं चाललाय विचार माझा. एक मन म्हणते घावणे बनवावे, तांदळाचं पीठ पण मला संपवायचे. तर तांदळाचं पीठ काय उकडीचे मोदक केल्यावर मध्ये आधी एकदा उकडीचे मोदक केले की संपून जाईल. तर ज्वारीचं पीठच ज्वारीच्या पिठाचे दिरडेच बनवते. म्हणजे असं आता तुमच्याशी बोलत बोलत माझं फायनल होतंय की दिरडेच बनवावेत. तर चला आपण दिरडे बनवायला लागूया तयारीला. चुलीवरचे दिरडे बनवूया आपण, छान लागतात. तुम्ही बघितले असतील किंवा खाल्ले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडं असे दिरडे बनवले जातात. आणि जर बनवले नसतील कधी आणि खाल्ले पण नसतील तर त्याला काय म्हणतात तुमच्याकडं, किंवा मग नवीन रेसिपी म्हणून तुम्ही कधीतरी ट्राय करून बघा. पण आमच्याकडे हे दिरडे म्हणजे ही प्रथा परंपरा जवळजवळ बुडतच चालली, कोण बनवतच नाही दिरडे. बऱ्याच मुलांना माहिती नसेल दिरडे म्हणजे काय असतं, म्हणजे माझ्या स्वतःच्याच मुलांना माहिती नाही अजून दिरडे म्हणजे काय असतं ते. पण बघू मुलांना करून घालायचं कधी योग येईल माहीत नाही, पण अण्णांना चौधरी साहेबांना तरी करून घालते आज. तर चला. तर मंडळी ज्वारीचं पीठ घेतलेले आणि चवीनुसार मीठ आणि चवीनुसार भरणी दाखवते, म्हणजे असं नाही की चवीनुसार एवढं सगळं टाकायचंय, चवीपुरतं मीठ टाकायचं म्हणून भरणी आणली. आणि इकडं तेल घेतलेले वाटीमध्ये. एवढं साहित्य लागतं आपल्याला. मी पण खूप वर्षांनी बनवते, ब म्हणजे मी कधीच बनवले नाही, पहिल्यांदाच बनवते. चूल छान पेटते तोपर्यंत पीठ हे करून घेते, पीठ बनवून घेते. माझ्या आजीने बनवले होते,
I I I I. मग हो?
आजीने बनवलेले तेव्हा मी खाल्लेले.
हं?
दिरडी बनवते, दिरडी.
हम्म. चहा बनवल्या ना.
चहा नाही बनवला अजून. बारक्या काटक्या आहेत त्याला, चुलीला थोडं जाळ जळते की दुपटी.
अगं त्या आता आणलेल्या काटक्या बाबळीच्या बारक्याला काय करायचं, त्या काट्या पेट धरतात. उद्या तरी लगा चला लगा.
ऐ देवा, हम्म. काय बाई उलटनाच आहे. आत्ताशीच जमलं, मस्त झालं. मला वाटायचं बिघडलं.
काटके आणल्यावर फायदा झाला.
तर मंडळी चुलीला जाळ फुकून फुकून आहे ना डोळं गेलं. दिरडे छान छान झालेत, नंतर दाखवते जेवण वाढताना. आता चहा बनवून घेते आणि गुळवणी ठेवते. पण आहे ना दिरडे छान झाले पण नुकसान लय मोठं झाले. हे बघा दांडा निघला डोश्याच्या तव्याचा. नवीनच डोश्याचा तवा एकदाच घावणे बनवले होते त्याच्यावर, अजून तर डोसे तर बनवलेच नव्हते. आता मम्माबाई माझी बिघडणार आहे, म्हणणार आहे तुला काय द्यावं का नाही काय माहिती, कशाचं पण तू वाटोळच करती. आता काय करणार म्हणेल, पण तुला कुणी शानपणा करायला सांगितलं होता? चुलीवर कुणी बनवायला सांगितलं होतं तुला? घरात बनवायचं होतं ना गॅसवर. धारा काढून चहा बनवून घेते, गुळवणी बनवायला ठेवते, धारा काढून तुमच्याबरोबर दिरडे गुळवण्याची डिश शेअर करते.
आतमध्ये
तर मंडळी झालेले आहेत धारा काढून आणि आमचे धीर आले ते. फिरू काय कॅमेरा, पळूनच जाते इथून पळूनच जाते.
नको नाही नाही नको.
काय म्हणतात मला माहिती का आता?
सकाळ
आम्हाला वाटत होतं वहिनीला लागलं येड, जेव्हा बघेल तेव्हा मोबाईल हातात. बघा अशी कंडिशन आहे. त्याच्यामुळे ना एक आपल्या कुठल्या पण कामाबरोबर एकनिष्ठ राहायचं, लोकांचा विचार नाही करायचा बरं का. अशी लोक असतात आम्हाला येड्यात काढायला. तर चला झालेले आहेत आपल्या धारा, गुळवणी झालेले. आता बटाट्याची भाजी बनवायची सुक्की. बघत तेच माझ्याकडं.
मी तर येत आहे कुणाच्या व्हिडिओ लाईक करत.
हा आमचे चौधरी साहेब कुणाच्या पण व्हिडिओला लाईक करतात, कुणाच्या पण चॅनलला सबस्क्राईब करतात. ते चौधरी साहेबांचं आमच्या म्हणणं असं की काय आपल्या सबस्क्राईब करण्याने लाईक करण्याने कुणाला तरी पैसे मिळतात, कुणाला तरी चांगलं होतंय ना, जाऊन दे तिकडे, कशाला एवढा विचार करायचा आहे, काय आपल्याला पैसे पडतात का काय त्याला.
गप्पी
असे आमचे चौधरी साहेब आहेत.
आता बसणार.
तर चला आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. अंधारात कशी बनेल माहित नाही आता, पण बटाट्याची भाजी बनवायला मी काय एकदम साधी सोपी रेसिपी आहे. पिवळा बटाटा केलेला आहे. बटाटे उकडायला घातले होते घरातच कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये टाकायला जिरे, हिरवी मिरची, लसूण, कसुरी मेथी, हळद, धना पावडर आणि कोथिंबीर, बास एवढंच, आणि चवीनुसार मीठ. एवढ्या सामानामध्ये मी बटाट्याची भाजी बनवून घेतलेली ही सुकी.
तर मंडळी आपलं जेवण सगळं बनवून झालेलं आहे. खरं सांगू का, चौधरी साहेबांना अजिबात असलं काही आवडत नाही. त्यांना फक्त आणि फक्त नॉनव्हेज रोज दिलं तरी खातील. आणि अण्णांचं पण थोडंसं काही तसंच आहे, पण अण्णा असं वेगळं काही बनवलं ना तर खातात, म्हणजे नखरे नाहीत करत. चौधरी साहेबांचं कसं आहे, मला हे असलं काही देत जाऊ नको बाबा, तुझी तू बनवून खात जा, पण मला देत जाऊ नको. आणि अण्णांचं कसं टेस्ट बघतात अण्णा खातात. तर चला मी अण्णांसाठी ताट बनवते आणि तुम्हाला दाखवते कसं झाले आपलं आजचं जेवण. तर ही अशी आपली डिश झालेली आहे तयार. जरा अंधारामुळं कलर खराब दिसतो नाही तर खूप छान झालेत बरं का हो, दिरडी मस्तच झालेत. चला आता अण्णांना जेवायला देते आणि अण्णांची रिॲक्शन बघते काय आहे ते. खरं खरं सांगायचं काय कसलं झाले. व्हिडिओ चालू आहे म्हणून खोटं नाही बोलायचं बरं का.
बघू मला आधी घास खाऊन.
घास खाऊन बघा की कसलं झाले. आधी खावा, भाजी गुळवणी सगळं खाऊन बघा.
ओके.
ओके का? चला ओके ओकेचा ग्रेड मिळालेला आहे आपल्याला, म्हणजे छान झाले आपलं जेवण. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे गणपती बसत नाही, गौराई असते पण गणपती नसतात. म्हणजे आम्ही बसवले नाहीत कधी म्हणून नसतात. आम्ही बसवू बसवले तर असणार आहेत, पण आमचं करायला कोण नव्हतं त्यामुळं कधी बसवले नाहीत गणपती. पण माझा प्रयत्न असणार आहे की मी गेल्या वर्षी पण म्हणली होती पुढच्या वर्षी आणूया. मला थोडं घराचं काम करायचंय, घर चा चांगलं झाल्याशिवाय म्हणजे एवढ्या छोट्याशा घरामध्ये गौरी गणपती आले गेले सगळे असं मॅनेज होत नाही, म्हणून मी त्याचा नाद करीना झाली.
तर समर्थांच्या कृपेने जर झालं, म्हणजे मला जसं पाहिजे, एक किचन रूम काढायचं आहे फक्त आणि घरांना खिडक्या बनवायच्या, ते जर योगायोगाने झालं तर मी त्याच वर्षी बसवणार गणपती. पण जेव्हा हो जे जोपर्यंत होत नाही छान नियोजन तोपर्यंत मी काही गणपती बसवत नाही. तर परत एकदा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.
सांगू का, मी बनवले म्हणून मी कौतुक करते असं नाही. दिरडं गुळवणी तर मस्तच लागतो, पण बटाटा लय खतर झाले, एकच नंबर झाले बटाटा. तर या दिरडं गुळवणी खायला पडन बाबा इथून.